नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता हा आपला अद्रकचा प्लॉट आहे. लगभग दोन एकराचा हा प्लॉट आहे. या प्लॉटला आज अडोतीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की आज आपण ह्या प्लॉटला औषध सोडत आहे. रॅली गोल्ड दोनशे ग्रॅम आणि चार किलो गूळ या अशा पद्धतीने औषध सोडायची ही मशीन आहे. त्या मशीन थ्रू आपण औषध सोडत आहे. हे सेपरेट सेपरेट प्लॉटला आपण औषध सोडतोय. तुम्ही बघू शकता अद्रकची वाढ कशा पद्धतीत झालेली आहे, फुटवे वगैरे, पाणी पण चालू आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.